बाळूमामांची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला, बाळूमामांची लीला.
नाना बघ अजून पिल्लीच पाजतोय. अय नाना, अजून काय पिल्लीच पाजालाय होय?
का र?
आम्हाला वाटलं पिल्ली विल्ली पाजून ठेवली असेल नानानं.
हातात बघितलं सर, काठी आहे, एका काठीच एका आडवा करीन. अरे तुझा बा कधी माझ्या मोर खोकला नाही.
होय काय लावायची काय मग कुस्ती?
ए गण्या, एका मुस्काडे आळवा करीन बघ माझ्या नानाला काय बोललास तर. नाना एवढा आहेस व्हय तू? नाना संग कुस्ती करतोय.
बोलली की नाही माझी लेका वाघीन?
होय बोलली तुमची वाघीन.
अरे माझ्या बिरोबर देवाच्या यात्रेला गेला होता, त्याचा भंडारा तरी लावाल का नाही?
होय होय लावतो लावतो नाना.
दादा, ह्या वळूला सोडून यायच नाही यात्रेत, कशाला घेऊन आलायस इथं घरला?
भागू बास कर आता. ना ना, अहो तुम्ही पण कशाला गाण्याच्या नादी लागलाय हो? भागू तू जा बरं तिकडे, चहा ठेव. हे घे पिशवी, जा तिकडं.
आता तर ठेव जा शानी आईस.
ए गण्या, जा घरला, इथं आलायस चहा प्यायला, जा.
ए अरे असं भांडू नका भागू, चिटकीत दूध ठेवलंय बघ, कर चा.
होय नाना.
ए चला
जा बरं जा जा चा ठेव जा शानी आईस.
जा जा.
तुम्ही बी बसा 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 बसा. अरे आता तुम्ही बी शांतपणे बसा की, बसा निवांत.
नाना या की बसा या.
हो आलो आलो आलो.
अरे सूर्या, यात्रा कशी झाली रे? अरे का मला भंडारा तरी देवाचा लावा.
सूर्याकडे मागालाय वय, माझ्या हातचं काही चालत नाही वय.
अरे चालतोय की, लाव की.
ए गण्या, मला बी लाव.
हे काळे ये पुढे.
जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
अहो नाना, काय गर्दी होती यात्रेत. बघल तिकडं नुसतं भंडाराच भंडारा. काय ती पाळणं, काय ती खेळणं. अहो आपल्या विठ्ठल बिरदेवाचं महात्म्य लय मोठं हाय. समधी दुनिया त्याच्या चरणापाशी येत्या बघा. आणि अशी भंडारा उधळत्या, अख्खी कोडोली सोनेरी होऊन जात्या.
अरे हायच माझ्या देवाचा तेवढा मोठा महिमा.
होय होय, पण नाना मला एक कळालं नाही, आपल्या बाळूमामांचं आणि विठ्ठल बिरदेवाचं काय नातं हाय?
भागू, मी सांगतो की तुला. अगं विठ्ठल बिरदेव देव आहेत आपल्या बाळूमामांचे. दरवर्षी ते पट्टण कोडोलीला यायचे आणि तिथल्या भक्तांना जेवण करून घालायचे. खूप श्रद्धा होती त्यांची विठ्ठल बिरदेवांवर आणि हलसिद्धनाथावर सुद्धा.
होय खराय, मी पण भरपूर ऐकलंय. आईला नाना तुम्हाला एक सांगायचंच राहून गेलो बघा.
काय रे सांगायचं होतं?
आपल्या शेंडगेवाडीचं पाहुणं गाठ पडलेली, मग ते आपल्या बागूचा हात मागालतीत.
बर.
ए गण्या, मी काय लग्न करणार नाही बघ. दादाचं आणि नानाचं जेवणाचं कोण बघणार?
तू जेवणाचं काय बघू नको, तू तुझ्या लग्नाचं बघ.
अरे हिची आई मेल्यापासनं हिनं आमचा चांगला र सांभाळ केला या.
वय नाना, अगदी माझ्या मनातलं बोलला असा. जशी माझी आई गेली तसं माझ्या बहिणीनेच मला सांभाळलं. माझी बहीण बी तीच झाली, माझी आई बी तीच झाली. आणि आता तिचं लग्न झाल्यावर तिला वाईट तर वाटणारच की हो.
वाटणार.
चला, तुमची रडारड चालू व्हायच्या आधी जा तुम्ही. खाल्ल्या अंगाला शेरडा आहे ती, नाहीतर आबा माझी पायतांना काढेल.
होय होय, चहा ढोसलाच ना आता. आता जा
आलो, उद्या येणार आहे चहा प्याला.
जा जा.
सूर्या, इकडं अन्न जरा कमीच आहे बाबा. वरल्या अंगाला नेलो असतो तर लईच बरं झालं असतं मेंढर.
वय रे गण्या, जरा बकरी पण बारीकच झाल्या ती.
होय रे, तुला खरं सांगतो, मागल्या वर्षी माझ्या 10-12 मेंढरं मेलीत बघ. आता धनगरानं कसं जगायचं सांग बरं तूच.
अरे गण्या, देवासारख्या देवाला भूक चुकलं नाही ते. तुला माहिती आहे बाळूमामांची सुद्धा बकरी मरायचीत.
होय काय?
अरे वय, अख्ख्या ब्रह्मांडाचा मालक त्यो. त्यानं स्वतःची शक्ती कधी स्वतःसाठी वापरलीच नाही.
त्यांच्या समोर मग आपण कोण आहोत रे?
अरे माझे बाळूमामा होतेच तसे, स्वतः रानमाळी हिंडून त्यानं भक्ताचा उद्धार केला या बघ.
काय सुरा झाली जेवण?
होय मालक.
बकऱ्या पाण्याला चारा भेटतो का बकऱ्याला व्यवस्थित?
होय मालक, होय.
अजून 4-5 दिवस बसू द्या मेंढरा आपल्या शेतातच मग.
होय मालक, आम्ही तुम्हाला सबूत दिला या. आणि आमच्या बाळूमामाची शिकवण आहे, शेतमालकाला सबूत दिला म्हणजे धरणी मातेला सबूत दिला वाणी आहे. आणि त्या धरणी मातेचा आम्ही सबूत मोडल्यावर धरणी माता रागवल किंवा आमच्यावर, त्यामुळे तुम्ही काय बी काळजी करू नका.
आणि चोराची सुळसुळाट चालली, जरा जाग सुधरात जावा, पारत देत जावा.
होय मालक. होय होय मालक.
या उद्या सकाळच्याला वाड्यावर चहा पाण्याला येताना पहिले दोन पायल्या दाना दोन देतो, घेऊन या.
होय मालक, नक्की येतो. मामा, माझ्या भागावर माझा लय जीव आहे. लगीन करायचं आहे तिचं, तिला चांगलं स्थळ भेटू दे. आणि नानांना बी अगोदर सारखं काम होत नाही, त्यांचं पाय बी दुखायला लागते. ते तेवढं बरं कर. मी या आमुष्याला नारळाचं तोरण घेऊन येईन तुझ्यापाशी.
नाना, ओ नाना, या चहा घ्या या.
हो आलो आलो.
या चहा घ्या या.
अरे सूर्या, अरे तुझी अजून देवपूजा झाली का रे?
हो नाना, करू दे त्याला देवपूजा. चांगली बायको मिळू दे म्हणत असेल बाळूमामाला.
तू आलास का चहा ढोसायला?
होय होय, झालाय काय चा?
झालाय झालाय, ये बस.
गण्या आलास काय सकाळ सकाळपारी डोसकं फिरवायला? म्या काय एवढ्या लवकर लग्न करतोय वे?
आल्या का मग म्हातारा झाल्यानंतर तू लग्न करणार आहेस वय?
ना ना, माझं बाळूमामा बघून घेतील माझं लग्न कधी करायचं ते.
अरे तेवढंच काम आहे का बाळूमामाला? अख्ख्या जगाचं काम त्यांच्या पाठीवर पडलेलं आहे.
ना ना, या जगदुनियापेक्षा माझा मामांवरती विश्वास आहे.
बर ते राहू दे बागू. अगं काही न्याहारीचं झालं असलं तर वाढतेच नाही, बकरी सोडायला लय उशीर होईल.
होय नाना, झालं, या बसा.
झालंय?
झाले झाले.
ए या, ए अरे बसा रे. अगं उरक की लवकर.
सूर्या, म्या निघतो रे. बा एकलाच गेलाय वरल्या अंगाला, तू कुणीकडे निघायचं म्हणतोस?
अरे गण्या, तो आता वैल्या अंगाला जाणार म्हटल्यावर मी खालतीकडे जातो की.
वय वय,
दोघं एकाच बाजूला गेलो तर चालायचं मुश्किल होईल.
बर चल निघतो मी. हे बागे, आजच्या सोबत न्यारी सुद्धा चांगली केली होतीस की.
फुकणी बघितलीस का?
बर ना ना, मी आपण निघतो, मेंढर घेऊन जा. बागू तू चल बघू माझ्यासोबत, तेवढंच एकाला दोघं असलं तर बरं होतंय.
होय दादा. होय दादा, एवढं उरकू दे मग जाऊया की आपण.
चल चल. बरोबर, काय असेल ते उरक आणि चल लवकर.
होय होय.
बाळूमामाची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.
मेंढर दिसतात इथं. हा
मेंढर कुणाचे आले तिथं?
अरे मेंढर नव, पाखरू कोण आहे म्हणायचं?
पाटील, पाखरू नव आहे पण लय कडक हाया.
हा कडक आहे, चल बघूया कुठलं पाखरू आहे ती.
या
चल जरा बघूया. ए धनगरा, इकडे इकडे इकडे. बरे, कुठलं गाव कुठलं तुझं?
मालक, आम्ही कोल्हापूर भागातलं.
मग इथं कोणाच्यात बसाय?
तिथंच मालक, पलीकडं राजू शिंदे यांच्या शेतावरती जवळच आहेत.
असं करायचं, उद्या आमच्या शेतात याच, नाहीतर या बागात तुला फिरून देणार नाही, लक्षात ठेवायचं.
मालक, आम्ही त्या शेतमालकाला सबूत दिला या. आमचा शब्द म्हणजे अंतिम शब्द असतो या. 2-4 दिवसानंतर येतो की तुमच्या शेतात, चांगलं 8 दिवस येतो, मग तर झालं.
ए
अरे आमच्या पाटलांचा अंतिम शब्द असतो या.
अरे धनगरा, माजलाच वय रे. अरे या गावात माझा शब्द मोडेल, या गावात अजून पैदा व्हायचा पैदा. ए भवानी, माझ्याकडे काय बघतेस? हे डोळ आहेत ना डोळ काढून टाकीन.
अय पाटील, बहिणीला हात लावायचं काही काम नाही, नाहीतर ह्योच हात मोडून हातात देईन. कळलं काय?
कळलं की राजा दर्याला ह्याच्या आईचा ह्याच्या.
दादा,
अरे हा त्याला मला मारतोय, हाण त्याला, हाण राजा त्याला हाण.
पाटील, दादाला मारू नका पाटील, दादाला हाणू नका.
तुझ्या आईचा तुझ्या जगा येतोय ना आम्हाला बोलतोय तुझ्या.
पाटील, मारू नका दादाला.
अरे तुझ्या दादाची लायकीच ते आहे. हाण त्याच्या आईला हाण.
पाटील, पाटील, नका मारू माझ्या दादाला.
चाल हो तिकडे
पाटील, नका मारू माझ्या दादाला.
तुझ्या आईचा.
पाटील, पाया पडतो तुमच्या, नका मारू माझ्या दादाला.
हा बघितलंस का, तुझी बी लायकी तीच आहे आणि तुझी बी लायकी आमच्या पायातच आहे, लक्षात ठेवायचं.
पाटील, मारू नका दादाला.
च्या पाटलाच्या नादाला नाही लागायचं, तर आमचा पाटील कुणाला सोडत नाही.
हो पाटील, तुम्ही असाल पाटील तुमच्या गावचं, पण या जगाचा मालक माझा देव हाय, माझा बाळू मामा हाय. अव आमच्या धनगर कुळात जन्माला येऊन त्यानं अख्ख्या जगाचा उद्धार केलाय.
आईचा राजा, ऐकलंस काय? अरे लेका, तुझा बाळूमामा पण एक धनगरच होता. आल्या का तुझ्या बाळूमामाला ह्या पाटलांची सर आहे रे. आम्ही पाटील आहे पाटील, लक्षात ठेवायचं, कळलं का?
पाटील तू लयच बोलतोय की हो. दोन बकरे उचलायचे आणि जाऊया घेऊन, आणि मग बघू ह्याचा बाळू मामा कुठनं येतोय त्याची बकरी न्यायला.
ओ पाटील, मला दोन मारा, दोन परत शिव्या घाला, पण माझ्या बाळू मामाला, माझ्या भगवंताला वंगाळ काय बोलू नका.
अरे राजा, उचल त्याची बकरी, बघतो काय करतोय तो. हा
पाटील, उगाच आगीशी खेळू नका. बाळूमामा म्हणजे आग आहे आग, आणि त्या भक्तासंग खेळणाऱ्याची तो राखच करून टाकतो या.
अगं ए, अगं अशा लय आगीची खेळला आमचा पाटील.
राजा, आणि मेंढरे हल्ली का नाही हाणतो यासनी हे घेऊन.
चला
पाटील
पाटील,
घेऊन जाऊ नका मेंढर.
कुराडीन तोडीन चल रे, बघतो काय करतोय.
ओ पाटील, घेऊन जाऊ नका असा बकर. पाटील, माझा बाळू मामा सत्याचा हाय, असा खोटा राहतो केला तर 7 पिढ्यांचा उद्धार करतो, नाहीतर साती पण पिढ्यांना हसवतो.
तुझा बाळूमामा आहे ना काय करतोय तेच बघतो. चल चल रे, लय माजलायच वय.
पाटील
दाद्या,
भागू, रडू नको आता. जे भागू,
अरे नानाला काय सांगायचं पिल्ल्यांचं?
जे होईल ते माझा बाळूमामाच करेल आता.